या सर्व प्रिय गेल्या पाच ते सहा दिवसाआधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची प्रकृती स्थिर नव्हती, पण तरीही समाजाचं काय देणं असते, बाबासाहेब आंबेडकरांनी आपली स्वतःची चार मुलं गमावली आणि समाजाचं काय देणं असते ते या आंबेडकर कुटुंबासोबत आपण जे प्रामाणिक आहोत. साहेबांची प्रकृती स्थिर नसतानाही आज माझ्या प्रचार सभेला साहेबांनी आलं, साहेबांनी इथं उपस्थिती दिली. हे माझ्यासाठी नाही, हे तुमच्यासाठी आहे. हे माझ्यासाठी नाही, हे तुमच्यासाठी आहे. हे एस सी एस टीचं आरक्षण जे गेलेलं आहे हे त्यांच्यासाठी आहे. हे ओबीसीच्या आरक्षणावर जो घात केलेला आहे हे त्यांच्यासाठी आहे. एवढं लक्षात ठेवा. आज ज्या ज्या पद्धतीनं आपल्यावर घात होत आहेत, गेल्या एक ऑगस्टला एस टीचा एस टीचा आरक्षणासंदर्भात एक जी आर निघाला. सुप्रीम कोर्टानं आपल्यावर ज्या पद्धतीनं निर्णय दिला, मी सुप्रीम कोर्टाचा अवमान करणार नाही, पण निर्णय जो दिला त्या निर्णयाच्या विरोधात या महाराष्ट्रात जर कोणी आवाज उचलला असेल त्या आमचे सध्या बाळासाहेब आंबेडकर आहेत, दुसरं कोणी नाही. या महाविकास आघाडीला ठणकावून सांगतो, इथून या मंचावरून चॅलेंज देतो, तुम्ही आमचा एस टी एस टीचं आरक्षण, एस टीचं आरक्षण, एस टीचं आरक्षण आणि ओबीसीचं आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय? ज्या पद्धतीने आम्ही पूर्वी शूद्र होतो, ज्या पद्धतीने आम्ही पूर्वी शूद्र होतो, त्याच पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणण्याचं काम हे याच मनुवादी विचाराच्या लोकांचं चालू आहे. मी तुम्हा सर्वांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या अमरावतीच्या सायन्स कोर मैदानाला सांगितलं होतं, साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होतं की साहेब मी झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही, इथं वंचित बहुजन आघाडीचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही. आज हे तुमची वेळ आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना साक्ष द्या की वंचित बहुजन आघाडीचा इथं झेंडा लागणार की नाही. तुम्ही साक्ष द्या आज की आज वंचित बहुजन आघाडीचा झेंडा लागणार की नाही. तुम्ही हात वरती करून बाळासाहेब आंबेडकरांना सांगा. तुमचे सर्वांचे स्वागत करतो. त्यानंतर या मतदारसंघाचा अभ्यास करत असताना गेल्या वीस वर्षापासून इथला साखर कारखाना बंद आहे साहेब. इथला साखर कारखाना अंजनगाव तालुक्याचा बंद आहे आणि गेल्या वीस वर्षापासून इथली कापसाची सुतगिरणी बंद आहे. या सुतगिरणीचा सगळ्या जाहीरनाम्यात सगळ्या उमेदवारांनी सर्वात पहिले प्रश्न टाकला की मी साखर कारखाना चालू करेल, मी कापसाचा सुतगिरणी, आमचा सुतगिरणीचा कारखाना चालू करेल. या सगळ्या जाहीरनाम्यात साहेब जाहीरनाम्यात यांचा सगळ्यांचा पहिला मुद्दा आहे.
माझं यांना ठणकावून सांगणं आहे, साठ वर्ष पासष्ट वर्ष देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, अरे सत्ता कोणाची होती की तुम्ही इथला सुतगिरणीचा कारखाना चालू करू शकले नाही, तुम्ही इथला साखर कारखाना चालू करू शकले नाही, तुम्ही इथं एम I D ला मोठा हब आणू शकले नाही. सत्ता कोणाची होती? सत्ता महाविकास आघाडीची होती, सत्ता महायुतीची होती. त्यामुळे इथल्या सर्व जनतेला मी आवाहन करू इच्छितो, साखर कारखाना आणि कापूस तळणी का, साखर कारखाना आणि कापूस गिरणीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न यांनी साठ वर्षात आपल्याला अनुभवलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, इथून ग्वाही देतो, वंचित बहुजन आघाडीचा ज्या दिवशी इथला आमदार म्हणून निवडून येईल त्या दिवशी या सा-, या सूतगिरणीचं उद्घाटन कसं होते तेही पाहू. त्या साखर कारखान्यासाठी ज्या ज्या पद्धतीनं मेहनत घ्यायला लागेल तेही बघू, हे आम्ही या मंचावरून ठणकावून सांगतो. त्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक भूमिका घेतली, पक्षाच्या जाहीरनाम्यात भूमिका घेतली, के जी ते पी जी शिक्षण मोफत असलं पाहिजे. या महाविकास आघाडीला महायुती युतीला ठणकावून सांगू इच्छितो, चॅलेंज देतो, तुमचा मुद्दा तुमचा मुद्दा हा या के जी ते पी जी शिक्षण मोफत असणार हा आहे का तेवढं सांगा. आता लहान मुलगा जर अंगणवाडी पासून तर पीजी पर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जर तो मोफत शिक्षण देते, आपल्या घरात जी परिस्थिती येते की बा आपल्या मुलाला शिक्षणासाठी पैसा नाही म्हणून आत्महत्या करतात, वंचित बहुजन आघाडीला सत्तेत आणा, के जी ते पीजी शिक्षण मोफत करू, एवढं लक्षात ठेवा, तुमच्या एकाही घरात आत्महत्या होणार नाही. एवढी एवढी गोष्ट आणि एवढी या मंचावरून तुम्हाला ग्वाही देतो. जास्त वेळ न घेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी विनंती करतो आणि माझं बोधचिन्ह गॅस सिलेंडर बटन क्रमांक पाच बटन दाबून हजारो नाही लाखो नाही इतिहास घडवून दाखवा आणि हा विजय आपण निश्चितच घेऊन आणू. हा इतिहास तुम्ही खूनगाठीतून बांधून घेऊन जा, एवढंच सांगतो सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी.
बाळासाहेब, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा.